मित्रांनो, ही खरी घटना गोवाची. एका दिवस आमच्या घरात कोरोना टीम आली होती. संपूर्ण सोसायटीत कोरोना केसेस वाढत होत्या. त्यामुळे आमची तपासणी झाली आणि माझी पत्नी मोनिका कोरोना पॉझिटिव्ह असल्याचे सांगण्यात आले. आमच्या सोसायटीच्या बाहेरच एक तात्पुरता कोरोना हॉस्पिटल सुरू करण्यात आले होते. त्यामुळे मोनिकाला तिथे जावं लागलं. आता घरी फक्त मी आणि माझ्या सासू आई होतो. दुपारी मोनिकाला तिथे सोडून आलो होतो. त्यामुळे संध्याकाळी मी खूप अस्वस्थ होऊन बसलो होतो. तेव्हा सासू आई माझ्यासाठी कॉफी घेऊन आल्या आणि म्हणाल्या, काळजी करू नका दामादजी, डॉक्टरांनी सांगितलंय की सौम्य लक्षणं आहेत, फक्त चौदा दिवस ठेवतील आणि मग घरी सोडतील. त्या अजूनही साडीतच होत्या. रात्री नऊ वाजता आम्ही दोघांनी जेवण केलं आणि मी टीव्ही पाहू लागलो. तेव्हा सासू आई जाळीदार नाईटी घालून हॉलमध्ये आल्या. त्यांनी माझ्याकडून रिमोट घेतला आणि एक सिनेमा लावला. एक शून्य मिनिटांनी त्या सिनेमात रोमॅन्टिक सीन सुरू झाले. हे पाहून मी गप्पच उठलो आणि आपल्या खोलीत जाऊन झोपलो. मोनिकाच्या आठवणींमुळे माझं मन खूप विचलित होतं. माझं कधी झोप लागली हे कळलंच नाही. पण अचानक कुणीतरी मला हलवू लागलं आणि मी जागा झालो. मी पाहिलं तर सासू आई माझ्या बाजूला झोपलेल्या होत्या आणि त्यांचा एक हात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या चॅनेलवर. तर चला कथा सुरू करूया. माझे नाव राहुल आहे आणि मी अठ्ठावीस वर्षांचा आहे. मी गाजियाबादचा रहिवासी आहे आणि ही कथा माझी आणि माझ्या सासूची आहे, जी एका सत्य घटनेवर आधारित आहे. ही घटना दोन हजार वीस मधील आहे. एक दिवस मी आणि माझी पत्नी मोनिका घरी एकटे होतो. आम्ही दोघेही एकमेकात हरवून गेलो होतो. तेव्हा मी पाहिले की आमच्या बेडरूमच्या दरवाजावर माझी सासू उभी होती. मी बाहेरचा मुख्य दरवाजा लॉक केला होता, त्यामुळे बेडरूमचा दरवाजा उघडाच राहिला होता. पण सासूजवळ आमच्या फ्लॅटची एक चावी होती. कदाचित त्या चावीने त्या आत आल्या असाव्यात. मी त्यांना पाहून ताबडतोब थांबलो, पण त्या मला काही हरकत नाही असे सुचवून बाहेर निघून गेल्या. त्या बाहेर जाऊन पुन्हा बेल वाजवू लागल्या. त्यामुळे मी पटकन बाहेरचा दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच सासू दरवाजाजवळ उभ्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर मंद हास्य होते. मी मोनिकाला आवाज देत म्हणालो, मोनिका, सासू आल्या आहेत, मोनिका आतून म्हणाली. येत आहे, थांबा. दोन मिनिटांनी ती कपडे घालून बाहेर आली. ती बाहेर येताच आई मुलगी प्रेमाने एकमेकींना मिठी मारून भेटल्या. त्यावेळी दुपारचे दोन वाजले होते. मोनिका म्हणाली, मम्मी, तुम्हाला चहा करून देऊ का? सासूने मान डोलवत संमती दिली. ठीक आहे बेटा. मोनिका स्वयंपाकघरात गेली, पण तिथे दूध नव्हते. मी बाहेर दूध आणण्यासाठी जाणार होतो, तेव्हा मोनिका म्हणाली, तुम्ही जाऊ नका, मीच जाईन. मला बाहेरच्या दुकानात आंटींकडून काही जुने हिशेब पूर्ण करायचे आहेत, असे म्हणत ती बाहेर गेली. आता घरी मी आणि सासूच होतो. मी त्यांच्याकडे सरळ पाहू शकत नव्हतो. तेव्हा त्या म्हणाल्या, माफ करा दामादजी, मला अचानक असे येऊ नये. पण मी हसून म्हणालो, असू द्या सासूजी, हा तुमचाच तर घर आहे. त्या मंद हसल्या आणि म्हणाल्या, जास्त लाजू नका, मी मोनिकाला काहीही सांगणार नाही. थोड्या वेळाने आम्ही दोघेही शांतपणे बसून राहिलो. तेवढ्यात मोनिका चहा घेऊन आली. तिने सासूला विचारले, मम्मी, आज अचानक कशासाठी आल्या? सासूने सांगितले, तुझ्या पप्पांच्या काही प्रॉपर्टी आणि बंकच्या कामासाठी आले आहे. काही दिवसांपूर्वीच मोनिकाच्या वडिलांचे निधन झाले होते. त्यामुळे त्यांच्या प्रॉपर्टीच्या कागदपत्रांसाठी सासूला काही सरकारी कामे पूर्ण करायची होती. त्यासाठी त्यांना माझ्या मदतीची गरज होती, म्हणून त्या इथे आल्या होत्या. त्या रात्री आम्ही जेवलो आणि झोपायला गेलो. आमच्या घरी फक्त दोनच खोल्या होत्या. एका खोलीत सासू झोपल्या आणि दुसऱ्या खोलीत मी आणि मोनिका झोपलो. त्या रात्री आम्ही दोघेही शांतपणे झोपलो. पुढच्या दिवशी संपूर्ण देशात लॉकडाऊन जाहीर झाला. कुठेही बाहेर जाता येणार नव्हते. आमच्या अपार्टमेंटलाही सील करण्यात आले. त्यामुळे आता सासू आमच्याच घरी अडकल्या होत्या. सुरुवातीचे चार पाच दिवस कसातरी गेले, पण नंतर घरात बसून राहणे कठीण होऊ लागले. आम्ही टीव्ही पाहत होतो, मोबाईलमध्ये वेळ घालवत होतो. मी पूर्ण कपडे घालूनच राहायचो, तर सासू साडी घालून राहायच्या आणि मोनिका मात्र हलक्या फुलक्या कपड्यांमध्ये असायची. आता सासूंच्या समोर मोनिकासोबत मला अगदी सहज वागता येत नव्हते. मला खूप विचित्र वाटत होते. एक दिवस सासू बाथरूममध्ये असताना मी मोनिकाला मागून मिठी मारली. ती घाबरून दूर झाली आणि म्हणाली, काय वेड लागलं का?
मम्मी अजून इथेच आहेत. मी चेहरा वाकडाच करून परत फिरलो आणि नाराज होऊन तिथून निघून गेलो. सुरुवातीला मी थोडा वेळ बाल्कनीत बसलो, नंतर खोलीत आलो. थोड्या वेळाने मी छतावर जाऊन बसलो, तरीही मन शांत होत नव्हते. आता मोनिकाला समजले की मी तिच्यावर रागावलो आहे, पण तीही काही करू शकत नव्हती. सकाळी नऊ वाजता मी आंघोळ करून बाहेर आलो, पण मला माझा लोअर सापडत नव्हता. म्हणून मी मोनिकाला जोरजोरात हाक मारली, पण ती काही आली नाही. मग मी टॉवेल लपेटून बाहेर आलो आणि सासूसमोरच मोनिकाला उचलून बेडरूममध्ये घेऊन गेलो. मोनिका ओरडत राहिली, हे काय बेशिस्तपणा आहे, काय करताय, वेडे झाला आहात का? मम्मी बघत आहेत. पण मी तिचे काहीही ऐकले नाही. बेडरूममध्ये नेताच मी तिला म्हणालो, तू बहिरी झाली आहेस का? तुला ऐकू येत नाही का? कधीपासून तुला हाक मारतोय, माझा लोअर सापडत नाहीये. त्यावर तिने सॉरी म्हणून कपाटातून माझा लोअर काढून मला दिला. थोड्या वेळाने आम्ही दोघेही बाहेर आलो. तेव्हा सासू टीव्ही पाहत होत्या, पण काहीशा अस्वस्थ दिसत होत्या. मी त्यांच्यासमोर जाऊन बसलो आणि टीव्ही पाहू लागलो. तेव्हाच माझी नजर सासूंच्या चेहऱ्याकडे गेली. त्या मंद हस्त माझ्याकडे पाहत होत्या. मला हे पाहून खूपच विचित्र वाटले. अचानकच मी सासूना विचारले, का ग मम्मीजी, माझ्याबद्दल काय विचार आहे तुमचा? तेव्हाच मोनिका माझ्या मागे येऊन म्हणाली, हे काय बेशिस्तपणा आहे राहुल, माझ्या मम्मीशी अशी काय भाषा बोलताय तुम्ही? मी तात्काळ विषय बदलत म्हणालो, अरे सासूजी, मी म्हणत होतो, हे पहा माझ्यात किती ताकद आहे, तुमच्या मुलीला सहज उचलू शकतो. मग मी म्हणालो, सॉरी मम्मीजी, मी स्वतःवर ताबा ठेवू शकलो नाही. त्या हसून म्हणाल्या, काही हरकत नाही दामादजी, मी काही जुन्या विचारांची सासू नाहीये. मी प्रायव्हेट स्कूलची प्रिन्सिपल होते, फ्रान्स आणि रशियालाही जाऊन आले आहे. मला माहिती आहे घरात असे बोरिंग वातावरणात राहता येत नाही आणि आत्ताचा लॉकडाऊन किमान दोन महिने तरी राहणार आहे. मी पहिल्यांदाच सासूंना नीट पाहिले. सामान्यपेक्षा जरा जास्त उंची, गोरा रंग, सुंदर चेहरा, कायम हसत असायच्या आणि स्टायलिश साड्या घालत होत्या. त्या गाझियाबादच्या टॉप कॉन्व्हेंट स्कूलमध्ये प्रिन्सिपल होत्या. मी विचारले, सासूजी, तुम्ही फ्रान्स आणि रशियाला कधी गेल्या होत्या? त्या म्हणाल्या, हनीमूनला तुझे सासरे मला तिथे घेऊन गेले होते, पण त्याआधी मी फॅशन कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता, तेव्हा तिथे गेले होते. मी हसत म्हणालो, म्हणजेच तुम्ही आधीपासूनच स्टायलिश आहात. त्या म्हणाल्या, मी पहिल्या दिवसापासून सांगायचं म्हणत होते, तुम्ही दोघं मोकळेपणाने राहा, माझी पर्वा करू नका. दोन महिन्यांपेक्षा जास्त काळ फ्लॅटमधून बाहेर जाता येणार नाही, त्यामुळे आपल्याला मोकळेपणानेच राहावं लागेल. क्षणभर थांबून त्यांनी माझ्याकडे पाहिले आणि म्हणाल्या, मनोरंजनाच्या नावाने टीव्ही, मोबाईल, लुडो आणि जेवण एवढंच उरलं आहे. जर तुम्हा दोघांची परवानगी असेल तर मीही साडी घालणं सोडून काहीतरी वेगळं घालू का? मी घरी कधीच साडी घालत नाही. मोनिकाला हे आधीच माहीत आहे. मोनिका हसून म्हणाली, हो मम्मी, का नाही? मीही म्हणालो, हो, मला काय हरकत असणार. त्या आत गेल्या आणि काही वेळाने बाहेर आल्या. तेव्हा माझ्या डोळ्यांसमोर दृश्य पाहून मी थक्क झालो. सासूंनी मिनी स्कर्ट घातला होता, जो फक्त गुडघ्यांपर्यंत होता. हे पाहून मी गप्पच बसलो. अचानक माझ्या घशाला कोरड पडली. मी काही बोलू शकलो नाही. त्या आमच्यासमोर उभ्या राहून म्हणाल्या, आता रिलॅक्स वाटतंय. सत साडी नेसून कंटाळा आला होता. मोनिका हसून म्हणाली, माझी मम्मी घरी अशीच ड्रेस घालते, बाहेर कोणी आले कीच फक्त साडी नेसते. सासू आई हसून म्हणाल्या, काय झालं, शॉक बसला का दामाजी? मी काहीच बोललो नाही. आता आमच्या आयुष्यात रोज असंच चाललं होतं. अचानक एक दिवस आमच्या सोसायटीत कोरोना टीम आली. सोसायटीत कोरोना केसेस वाढत होत्या, त्यामुळे आमची चेकिंग झाली आणि माझी पत्नी मोनिका कोरोना पॉझिटिव्ह असल्याचे सांगितले गेले. सोसायटीच्या बाहेरच एक तात्पुरता कोरोना हॉस्पिटल उघडण्यात आला होता, त्यामुळे मोनिकाला तिथे जावं लागलं. आता घरी फक्त मी आणि सासू आईच होतो. दुपारी मोनिकाला तिथे सोडून आलो, त्यामुळे संध्याकाळी मी खूपच अस्वस्थ होऊन बसलो होतो. तेव्हा सासू आई माझ्यासाठी कॉफी घेऊन आल्या आणि म्हणाल्या, काळजी करू नका दामादजी, डॉक्टरांनी सांगितलं की सौम्य लक्षणं आहेत, फक्त चौदा दिवस ठेवतील आणि नंतर घरी सोडतील. त्या अजूनही साडीतच होत्या. रात्री नऊ वाजता आम्ही दोघांनी जेवण केलं आणि मी टीव्ही पाहू लागलो. तेव्हा सासू आई नाईटी घालून हॉलमध्ये आल्या. त्यांनी माझ्याकडून रिमोट घेतला आणि एक सिनेमा लावला. एक शून्य मिनिटांनी त्या सिनेमात रोमंटिक सीन सुरू झाले. हे पाहून मी गप्पच उठलो आणि आपल्या खोलीत जाऊन झोपलो. मोनिकाच्या आठवणींमुळे माझं मन खूप विचलित होतं. माझं कधी झोप लागली हे कळलंच नाही. सकाळी जेव्हा डोळे उघडले तेव्हा सासू आई माझ्या बेडवर झोपलेल्या होत्या. हे पाहून मी प्रचंड आश्चर्यचकित झालो. मी विचार करू लागलो की त्या इथे कधी आणि का झोपल्या असतील. तेवढ्यात सासू आईच्या पण डोळ्या उघडल्या आणि त्या म्हणाल्या, उठलात का दामादजी? मी विचारलं, मम्मीजी, तुम्ही इथे काय करताय?
आणि माझ्या बेडवर त्या हसून म्हणाल्या, बेटा, इथे झोपणं माझी मजबुरी होती, कारण तुम्ही पूर्ण रात्र झोपेतच मोनिका मोनिका करत कराहत होतात. तुमच्या आवाजाने माझ्या खोलीतपर्यंत आवाज येत होता, त्यामुळे मला इथे येऊन झोपावं लागलं. शेवटी तुम्ही माझ्या मुलीचे पती आहात, तिची इतकी काळजी घेता, तिच्या डोळ्यात अश्रू देखील येऊ देत नाही, तर मी तुमच्यासाठी इतकं तरी करू शकतेच. माझी मुलगी इथे नाही, त्यामुळे तुमची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे. मी तुम्हाला अशा अवस्थेत पाहू शकत नाही, म्हणून मला हे करावं लागलं. यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आपलेपणाचा भाव होता. त्या खूप आनंदी दिसत होत्या. थोड्या वेळाने आम्ही उठलो, आंघोळ करून मोनिकाला भेटायला गेलो, तिला भेटून आलो आणि एकत्र जेवण घेतलं. आम्ही पूर्ण दिवस मस्त एन्जॉय केला, खूप मस्ती केली. रात्रीच्या जेवणानंतर सासू आई पुन्हा माझ्या सोबतच झोपल्या. जोपर्यंत मोनिका घरी परतली नाही तोपर्यंत त्या दररोज माझ्याच खोलीत झोपत होत्या आणि माझी खूप काळजी घेत होत्या. जेव्हा मोनिका परत आली तेव्हा मी तिला सगळं सांगितलं. हे ऐकून ती खूप आनंदी झाली आणि आपल्या आईचे आभार मानू लागली. लॉकडाऊन संपेपर्यंत आम्ही तिघांनी मिळून खूप आनंदात वेळ घालवला, भरपूर मजा केली. लॉकडाऊन संपल्यानंतर सासू आई त्यांच्या घरी निघून गेल्या, पण मोनिकाच्या सांगण्यावरून आम्ही त्यांना आमच्याकडेच बोलावून घेतलं, कारण त्या तिथे एकट्याच राहत होत्या. आज आम्ही तिघंही मिळून खूप आनंदाने राहतो. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही घटना सांगण्याचा हेतू कोणाचंही मन दुखावणं नाही, तर तुम्हाला जागरूक करणं, सावध करणं आहे. मित्रांनो, जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनेलवर आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.